लाख रुपये, दीड लाख रुपये एका दिवसाचे. म्हणजे माझ्या डोकं दुखत आहे ना, सुट्टी घेतली ना तर एक लाख म्हणजे एक आयफोन गेला हातातून असं समजायचं. एक स्प्लेंडर एका दिवशी घेऊ शकतो. तुझ्यासाठी दहा ग्रामच्या तोड्याचा नेकलेस एका दिवशी घेऊ शकतो मी. समजला? ज्या दिवशी बनीन त्या दिवशी सांग. आता नाही बोलत. आता
बोललेलं सगळं तर समजलं, पण तुला एक विक्सची डब्बी आणायला पाठवलं, जा म्हटलं किती वेळेचं. गेला का बेटा?
चाललो ना तर.
कधी जाते?
चाललो ना.
किती वेळ झाली?
चाललो ना.
येताना भाजीपाला पण आणायचा आहे. पिशवी घेऊन जा.
I don't need polythene.
अजवायन लाना है, अजवायन.
I know.
कढी भजे खाशील का? मग काय बनवू जेवायला?
मसाला भात.
मसाला भात? मसाला भात
बनवू शकते.
नाही, कालच आपण मसाल्याचं खाल्लं ना, आज कुठे मसाला भात खायचा? रोज रोज मसाल्याचं खायचं नाही, पोटात गॅस होते. हेल्मेट पण घेऊन जा सोबत.
भाजीपाला
हं?
काहीच नाही, काहीच नाही.
शाळेत गेला तर आज हेल्मेट विसरूनच गेला घरी.
शिबांच्या घरून घेतला होता तिच्या भावाच्या.
हो का? हे दे ना, दे ना. सारेचे सारे चिप्स खाल्ले बाई. रिकामं पाकिट आहे इथं करून ठेवला. दोन तर ठेवायचे मम्मीला. हम्म. दे जा ना रे. तू घराच्या बाहेर फिरतं, पप्पा घराच्या बाहेर फिरतात, सगळं बाहेर फिरून तुम्हाला खायला भेटते. कधीतरी मम्मीसाठी पण आणायचं ना खायला. आणलं ते पण खाऊन ठेवलं. काय आणशील बरं येताना खाऊ? पजू, मम्मीसाठी काही खायला आणशील बाहेरून? किती वेळचं सांगितलं तुला जा म्हणून. स्वयंपाक कधी करायचा आता? उशीर होतो मग, रोज उशीर होतो सामान आणायला, स्वयंपाक करायला. लोक सात साडेसात वाजेपर्यंत जेवण खाऊन रेडी राहतात. आपल्या घरी अजून स्वयंपाकाला आठ वाजेपर्यंत ठिकाण नाही राहत. असं कसं? कधी पण जा म्हटलं तर आठच्या आधी तुम्ही कधीच जाणारच नाही घराच्या बाहेर. जा लवकर ये. ते हेल्मेट घेऊन जा पहिले. चल.